नमस्कार मित्रांनो, सुमन गोट फार्म, दुधेबावी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. संध्याकाळची वेळ झालेली आहे. शेळ्या डोंगराला चरून घराकडे चाललेल्या आहेत. आज आपण आपल्या व्हिडिओतून बघणार आहे की शेळ्या चरून आल्यावर त्यांचे वर्गीकरण कसे करतो आणि लहान करडांना कसं वळण लावले आहे ते.
कुत्रे पळत आलेले आहेत. हो हो.
हे आमचे दोन कुत्रे आहेत. फिरस्ती शेळीपालन कुत्र्यांशिवाय अपूर्णच आहे. जीवाभावाचे साथीदार असतात. दिवसभर शेळ्या सोडून कुठेही जात नाहीत.
शेळ्या चाललेल्या आहेत नानांच्या मागं मागं मागं. घराकडे जायची ओढ लागली. करड पिल्ल वाट बघत असल्यामुळे. हे बघ गावाकडचं सुंदर वातावरण.
गार हवा सुटलेली आहे. जणू काय धरतीनं हिरवा शालू पांघरलेला आहे. हा बघा आपला समोरचा तलाव आहे गावचा. आता शेळ्या रस्त्यानं घराकडे चाललेल्या आहेत. खूप सुंदर व्हिडिओ बनणार आहे मित्रांनो. तुम्हाला या व्हिडिओतून खूप काही गोष्टी बघायला मिळणार आहेत की त्या तुम्ही कधीच बघितलेल्या नाहीत. या आपण या व्हिडिओतून बघणार आहेत.
हे बघा आपली दोन कुत्रे जीवाभावाचे जोडदार घराकडे चाललेत. मस्त निसर्ग आहे. पाऊस पडून गेल्यामुळे हिरवगार झालेलं आहे. बाजूला तलाव आहे, समोर आपलं घर आहे.
शेळ्यांना आपण जसं वळण लावू तसं वळण लागतं. बघा कशा मागं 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 चाललेल्या आहेत शेळ्या. आपल्या टोटल 20-22 शेळ्या आहेत. जसं वळण लावू तसं शेळ्यांना वळण लागत जाते.
हे बघा, शरडाचे पाठ अजिबात सोडत नाहीत कुत्रे. दोन आहेत पण ती शेळ्या फिरस्ती शेळ्यांसाठी घरी आपल्याला सांभाळायला लागतात, कारण लांडग्याचं बाकीचं साठी कुत्रे ही आवश्यकच आहेत.
कसं हिरवंगार आहे. हे सौंदर्य खरंच पावसाळ्यात बघण्याजोगं असते. मित्रांनो, आपण ह्या कुत्र्याच्या गळ्यामध्ये असा खिळ मारलेला पट्टा घातलेला आहे, कारण जर भविष्यात लांडग्याची आणि त्याची जर कधी गाठभेट झाली किंवा दुसऱ्या कुत्र्याने जर त्याला चावण्याचा प्रयत्न केला गळ्याला, तर शक्यतो गळ्याला धरत नाही आणि गळाची घाटी धरली तर कुत्रं राहत नाही, कुत्रा कुत्र्याच्या भांडणात किंवा कुठल्या ह्यानं. त्यामुळे असे खिळ असलेले पट्टे आपण कुत्र्याच्या गळ्यात घालतो. नाना आला चारून दिवसभर. हे बघा कशा लट्ट होऊन शेळ्या आल्यात. शेळ्या आता घराजवळ आलेल्या आहेत. शेळ्या आल्यानंतर आता आपण करड बघा त्यांना पिण्यासाठी सोडणार आहेत. किती तारांबळ उडते बघा शेळ्या. शेळीपालन म्हणतो तेवढं सोपं नाही, खूप कष्ट आहे त्याच्यामध्ये आणि कष्ट केल्याशिवाय त्याचं फळ सुद्धा मिळत नाही आपल्याला. त्यामुळं बारीक बारीक गोष्टी शेळीपालनात लक्षात घेतल्या ना तर त्यामध्ये तुम्ही सक्सेस होऊ शकता. मग गेटमधनं शेळ्या आत गेलेल्या आहेत. हे आपलं घर, हे आपलं शेड आहे. दिवसभर वडील नाना शेळ्या राखून आलेले आहेत. आता बघा आता तारांबळ कशी होती. बरोबर दोन खांडव केलेलं आहे बघा. एक खांडवा ह्या वाडग्यामध्ये, असे दोन खांडव केलेले आहेत. एक त्या साईडला जाणार, एक खांडवा ह्या साईडला जाणार. तसं वर्गीकरण केलेलं आहे. करडं सोडताना आपण तसे सोडणार. बघा ह्या साईड ह्या ह्या वाडग्या सोडणारे करडं वेगळ्या ठिकाणी आहेत. ही करड हे शेळ्या वेगळ्या आहेत आणि ह्या शेळ्याचं नियोजन आपण दुसऱ्या ठिकाणी केलेलं आहे, तेही बघू आता आपण. गाय भाजी घेऊन आलेली आहे. आहे कुठली भाजी आहे? शापूची होय. बर, ही आपली करड, लहान करड. ह्या लहान करडांचं शेळ्या वेगळ्या आहेत. 17 करड आहेत.
हर हा ना. आता वडिलांना वाड लावून घेतलेला आहे. ह्या शेळ्यांचे करड पलीकडचे आहेत आणि ह्या शेळ्यांचे करड वेगळे आहेत. असे दोन गट्ट केलेले आहे आपण ह्या शर्टांचं. पण सोडली ना ते बरोबर पळत त्यांच्या आईकडे जाणार प्यायला. हे असं नियोजन आहे. हे 17 करड आहेत. हा, आतमध्ये दोन करड ठेवले, त्यांच्या आई वेगळे. हा लॉट वेगळा आहे बघा. ह्यांना सवय लावलेली आहे आपण अशी, त्यामुळे काय गोष्टी सवय लावण्यावर खूप डिपेंड असतात. बघा पाणी आहे तर कशी उड्या मारून जातात करडा. बघा बघा, ही काय अनुवंशिक गुण असतात त्यांच्यामध्ये, ते येतातच त्यांच्याकडे. हे बघा, हे बरोबर ज्या त्या आईला जे ते करड जाऊन पिणार. हे बघा, त्यामुळं शेळ्यांचं नियोजन वर्गीकरण व्यवस्थित केल्यामुळं 5 मिनिटात आपलं काम हलकं होऊन जातं. हा. ही तर बघा बसून गँग पेटी. हे बघा, नियोजन असलं ना सर्व गोष्टी व्यवस्थित होतात. नियोजन पाहिजे त्यासाठी. नाही नाही नाही, हे करू बाहेरचं. ते कुठले आहे का? थांबा थांबा. हे आपली मोठी करड आहेत बघा, साधारण 3-3.5 महिन्याची, काय 1-2 करड 4 महिन्याची आहेत बघा ही. आता ही करड ह्या शेळ्यांना पाजायची. काय 2-3 शेळ्याला 3-3 करड झालते, त्यामुळे ह्या शेळीचं करड आपण विकलेलं आहे. त्यामुळे असं धरून त्याला पाजायला लागते. 2 त्या 3-3 शेळ्या झालत्या ना, त्यांची 2 करडे आपण ह्या शेळीला पाजतो अशी.
हे असे शेळ्या धरायला लागतं. 2-3 मिनिटात करड पिऊन घेते सर्व दूध. हे बघा. 3-3.5 महिने झाले करडांना तरी करड पितात. असं शेळ्यांचं पण वर्गीकरण केलेलं आहे संध्याकाळच्या वेळेस, त्यामुळं लहान करडाचं आणि मोठ्या करडांचं गुंता होत नाही, सुटसुटीत एकदम नियोजन होतं. नियोजन आपलं योग्य असेल ना तर शेळी पालन करायला काहीच अडचण येत नाही.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास सुमन गोट फार्म या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक कराय विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकत राहीन.